भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कोकणागड येथे पूजा हॉटेलजवळ दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान स्कूटी अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सर्जेराव नरेंद्र मुनी वय पंचवीस वर्षे व पत्नी छबीना कौशल मिर्जा वय अठ्ठावीस वर्षे, राहणार न्यू मानकापूर नागपूर हे स्कूटी क्रमांक एम एच एकतीस जी ई बावन्न शहाऐंशी ने लाखनीकडून नागपूरला जात असता कोकणागड गावानजीक पूजा हॉटेलसमोर त्यांची स्कूटी अनियंत्रित होऊन रोडवर कोसळली. त्यात दोघांच्या पायांना पायांना अतिशय गंभीर दुखापत झाली. दरम्यान कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार भोयर यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना न्यू लाईफ हॉस्पिटल भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.